हॅलो.
नको, काय करायचं?
ये ना इथे. हम्म, गाय दिसली पाहिजे.
म्हणजे उपळ्याचे हा नाही जाधव म्हणजे
ए, तू तिकडे जा. बावधन खिल्लारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. एक चांगली, एक सुंदर अशी अं, राज्यमाता, गोमाता, देशी खिल्लार आपल्याला इथं आलेली आहे. बाबांशी आपण संपर्क साधणार आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
हम्म. रामचंद्र मारुती जाधव.
गाव कुठलं?
उपाळा.
आता आपली ही घरची देशी?
घरची घरची देशी, आपल्या गाईला झालेली आहे देशी.
होय.
हा, तिची गाय घरी आहे म्हणून त्यातलं हे तिला कालवडी झालेली आम्ही आणली.
हम्म. होय. आता द्यायला आणली आपण.
हा, द्यायला आणली, द्यायला द्यायला.
साधारण आता किती वर्षाची काय?
आता गाय असेल की बघा तरी आता तिसरं येत आहे म्हणल्यावर एक पाच वर्षाची धरायची.
पहिली किती काय खुंट झाली?
नाही, पहिलं कालवड झाली.
बर.
अं, गेल्या वर्षी खोंड झालता ते शेतच ह्याच बाजार आज वर्षी विकला आम्ही. त्याचा खोंड सहा महिन्याचा खोंड एवढा, त्याच्यावर मोठा होता खोंड, ऐंशी हजाराला विकला आणि आता त्याच्यावर गाभणे, सात महिन्याची गाभणे.
बर. आता आपण द्यायला आणली.
हो, आता द्यायला.
आता गुरु काय तिथे?
घरी गोर आहेत की आम्हाला. आता ही जी एक गाय आहे, ही जी पहिली कालवड एक आहे, जरशा गाय आमच्या साठ आहे.
साठ आहे. मग आता जर्शी मुळे का काय देशी?